कोकणातील मध्यवर्ती एसटी आगार म्हणून ओळखले जाणारे महाड एसटी बस स्थानक मागील 2 वर्षापासून खड्ड्यात गेले आहे. खड्डे भरण्यासाठी एसटी महामंडळाकडे पैसे नसल्याने अखेर आगारातील कर्मचाऱ्यांनी वर्गणी काढून खड्डे भरण्याची मोहीम चालू केल्याने एसटी महामंडळ कंगाल झाल्याची प्रतिक्रिया आगारातील प्रवाशांनी व्यक्त केली. महाड एसटी आगारात मोठ्या प्रमाणात खड्ड्याचे साम्राज्य पसरले होते. या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी साठल्याने प्रवाशांना खड्ड्यातूनच एसटी बसमध्ये प्रवेश करावा लागत होता. त्यामुळे अनेक प्रवाशांनी आगार व्यवस्थापकांकडे वारंवार तक्रारी केल्या होत्या. मात्र त्याबाबत पेण विभागीय कार्यालयाकडून देखील कोणतीच कार्यवाही केली जात नसल्याने दररोज प्रवासी व एसटी वाहक चालक यांच्यात वादाचे प्रसंग येत होते. अनेक प्रवाशांच्या अंगावर चिखलाचे पाणी उडाल्याने एसटी चालक व वाहक यांच्याबरोबर प्रवासी वादविवाद करीत होते. महाड एसटी आगारातील कर्मचाऱ्यांनी पैसे काढून स्वखर्चाने खड्डे भरण्यासाठी आवश्यक असणारी खडी, माती आणली. यामध्ये एसटी कर्मचारी सेनेचे सचिव रुचित चिनके, अध्यक्ष बाबासाहेब राजे महाडिक व अमर कल्याणकर यांनी खड्डे भरण्यासाठी जातीने लक्ष देण्याचे काम केले. विभाग नियंत्रक दीपक घोडे व आगार स्थानक प्रमुख शिवाजी जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली महाड एसटी आगारात आज खड्डे भरण्याची मोहीम राबविण्यात येत होती. खड्डे भरण्याचे काम चालू असल्याने काही प्रमाणात प्रवाशांनी याबाबत समाधान व्यक्त केले. मात्र ज्या प्रवाशांच्या जीवावर एसटी महामंडळ दररोज लाखो रुपये जमा करते, त्या प्रवाशांना खड्ड्यातूनच व खड्ड्यातील पाण्यातून प्रवास करण्याचे पाप मात्र एसटी महामंडळ का करते, असा सवाल प्रवाशांकडून विचारला जात आहे. महाड एसटी आगारातील पडलेले खड्डे भरण्याचे सौजन्य एसटी महामंडळाने दाखवले नाही. तसेच शौचालयाच्या पाण्याच्या दुर्गंधीमुळे प्रवाशांना व शालेय विद्यार्थ्यांना तसेच महिला वर्गाला जो नाहक त्रास सहन करावा लागत आहे, त्याबाबत एसटी महामंडळ कधी जागे होणार, असा सवाल या निमित्ताने प्रवासी विचारित आहेत. Janoday करिता मिलिंद माने, महाड.